नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कुनाफा ही रेसिपी बघणार आहोत. ही अरब देशामध्ये जास्तीत जास्त बनवली जाते. ईदसारख्या सणांमध्ये ही जास्तीत जास्त बनवली जाते आणि खाल्ली जाते. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर कुनाफा ही रेसिपी 3 स्टेपमध्ये कंप्लीट होते. तर पहिली आपण स्टेप करून घेणार आहोत. पहिल्या स्टेपमध्ये मी भांड्यामध्ये 125 ml म्हणजेच अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि अर्धा कप एवढी साखर घातलेली आहे म्हणजे 100 ग्रॅम. आता यातील साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल, कारण की आपल्याला फक्त साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे. पाण्याला चांगलं उकळलेलं आहे आणि आपली साखरसुद्धा इथे विरघळलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे त्याचे क्रिस्टलायझेशन होणार नाही, म्हणजेच पाकात रूपांतर होणार नाही. यासाठी आपण या पाण्यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे, कारण की आपल्याला या पाण्याचा पुढे उपयोग होणार आहे. आता 1 ते 2 मिनिटं अजून हे छान पाणी उकळून घेऊया आणि आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. 1 टेबलस्पून एवढं केवडा इसेन्ससुद्धा घालून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या कुनाफाला छान असा स्मेल येणार आहे. पुन्हा हे सर्व सिरप व्यवस्थित असं ढवळून घेऊया, म्हणजे सर्व जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता हे साखरेचं पाणी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते झाकून ठेवायचं आहे. येथे आपली पहिली स्टेज कंप्लीट झालेली आहे. आता आपण दुसऱ्या स्टेपकडे वळूया. आता सगळ्यात पहिलीकडे 1 कप एवढे मी दूध घेतलेले आहे, म्हणजेच 250 ml एवढं दूध घेतलेले आहे आणि 2 टेबलस्पून एवढी यामध्ये साखर घातलेली आहे. आता 2 टेबलस्पून एवढं आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे, चालू करायचा नाही आहे, कारण कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होतील. यासाठी आपण विस्करच्या साहाय्याने हे सगळं साहित्य व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग कॉर्नफ्लॉवरचे लम्स यामध्ये तयार होतील. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस चालू करायचा आहे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, एकदम फास्ट ठेवायचा नाही आहे. तुम्हाला जर साखर जास्त आवडत असेल या ठिकाणी तर तुम्ही घालू शकता, पण ॲक्च्युली हे जे क्रीम असतं ते कमी गोडच असतं, त्यामुळे 2 टेबलस्पूनच आपण येथे साखर घातलेली आहे. सतत ढवळल्यानंतर आता ह्याला घट्टसरपणा यायला लागलेला आहे. अजून 1 ते 2 मिनटं आपण हे व्यवस्थित असं शिजवून घेऊया, म्हणजे कॉर्नफ्लॉवरचा जो कच्चेपणा आहे तो यामधला निघून जाईल. तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते. आता तुम्ही बघू शकता की हे बघा एवढं असं घट्ट हे झालेलं आहे. आता ह्याच वेळेला आपल्याला ह्यामध्ये 1/4 टीस्पून एवढं व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा सर्व बॅटर व्यवस्थित असं एकत्रित एकजीव करायचं आहे. सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट घालून घ्यायचं आहे आणि ते म्हणजे आहे आपली फ्रेश क्रीम. आता या ठिकाणी आपल्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर मी आता घरच्या मलाईचा यूज केलेला आहे. त्यामध्ये आपण चीज क्यूबसुद्धा घालू शकतो. तर मी या ठिकाणी 80 ग्रॅम एवढी फ्रेश क्रीम घालून घेतलेली आहे. पुन्हा सर्व साहित्य विस्करच्या सहाय्याने व्यवस्थित असं एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे.
तर येथे आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता मी येथे साध्याच शेवया घेतलेल्या आहेत. कुनाफाच्या शेवया पूर्ण वेगळ्या असतात, पण त्या दरवेळेला उपलब्ध असतात अशाच नाही. त्यामुळे आपल्या ह्या ज्या रेग्युलर असतात शेवया त्या मी घेतलेल्या आहेत, ह्या सगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात. तर वजनाने 350 ग्रॅम होतील एवढ्या ह्या शेवया मी येथे घेतलेल्या आहेत. ह्या शेवया आपण बारीक करून घेऊया, पण एकदमसुद्धा बारीक करून घ्यायच्या नाही आहेत. तर बऱ्यापैकी हाताने चुरून घेतलेल्या आहेत आपण ह्या शेवया सगळ्या. आता ह्या स्टेजला आपल्याला अर्धा कप एवढं बटर घ्यायचं आहे. तर बटर हे मी मेल्ट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडासा 1/4 टीस्पून एवढा खायचा कलर घालून घेते आहे. त्यामुळे आपल्या कुनाफाला कलर खूप छान येणार आहे, त्यासाठी मी येथे कलर घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. तुम्ही बटरच्या ठिकाणी तूप घेतलेत तरी चालणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्या शेवयांवर घालून घ्यायचं आहे. तर हे बटर सर्व शेवयांवर घालून घेऊया आणि घालून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे सर्व शेवयांना मस्तपैकी बटर लावून झालेलं आहे. इथे आपली तिसरी स्टेप चालू झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला इथे नॉनस्टिकचा एक पॅन घ्यायचा आहे आणि त्याला सगळीकडे बटर लावून घ्यायचं आहे. नॉनस्टिक जरी असेल तरी पण ह्याला आपण बटर लावून घेऊया, म्हणजे काही कारणास्तव ते चिटकायला नको यासाठी. तर व्यवस्थित असं बटर सगळ्या पॅनला लावून झालेलं आहे. आता आपण जे बटर लावून घेतलेल्या शेवया आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. पण या ठिकाणी सर्वच शेवया आपल्याला येथे घालायच्या नाही आहेत, तर अर्ध्या शेवया यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर त्या शेवया व्यवस्थित अलगद अशा ह्यामध्ये घालून घेऊया. शेवया घालताना थोड्याशा हलक्यासरच हाताने आपल्याला येथे घालायच्या आहेत. आता या घालून घेतलेल्या सर्व शेवया आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेवया आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. कुनाफा ही डिश जी आहे ना ती वरून कुरकुरीत असते आणि आतमधून ज्यूसी अशी असते. सगळीकडे व्यवस्थित एक लेवल अशी करून घेऊया. सर्व कडा ज्याप्रमाणे आपण केकचं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे सगळ्या व्यवस्थित अशा आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच सगळ्या शेवया पसरलेल्या एका ठिकाणी व्यवस्थित अशा जमा करून घ्यायच्या आहेत. तर इथे मस्तपैकी असा छान शेप झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला जे पावभाजीचं स्मॅशर आहे किंवा एखादी वाटी असेल तुमच्याकडे त्याच्याने सगळ्या ठिकाणाहून हे सर्व शेवया व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या सर्व ठिकाणी व्यवस्थित अशा बसल्या जातील. सर्व बाजूने व्यवस्थित प्रेस करून झाल्यानंतर आता आपण जे तयार करून गेलेले दुधाचं बॅटर आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. फक्त बॅटर घालताना ही काळजी घ्यायची आहे की हे बॅटर साईडच्या कडांना चिटकून द्यायचं नाही आहे, त्यामुळे अलगद असं या खालच्या शेवयांच्या बॅटरवर हे घालून घ्यायचं आहे. या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरवून घेऊया, पण पसरवून घेताना नक्कीच ही काळजी घ्या की ते कडांना लागणार नाही.
हे क्रीम तर एवढं छान लागतं ना, खरंच खूप छान हे क्रीम लागतं. काहीतरी वेगळा पदार्थ आहे, नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा हा. आता शिल्लक राहिलेल्या सर्व शेवया या बॅटरवर घालून घेऊया, म्हणजे या दुधाच्या बॅटरवर. आता या सगळ्या दुधाच्या बॅटरवर हे शेवया घालून आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला एकूण 3 फ्राय पॅनचा यूज होणार आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तसेच तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर सर्व बाजूचा एरिया आपल्याला ह्या शेवयांनी कव्हर करून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी केकसारखा आकार आपल्याला येथे द्यायचा आहे. तर सर्व बाजूनी ह्या शेवया आपण बसवून घेऊया, जसं मगाशी आपण बसवलेल्या सगळे कॉर्नर्स हे व्यवस्थित करून घेऊया. तर येथे मी सगळ्या कॉर्नर व्यवस्थित असे सेट केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वाव, दिसायला पण खूप छान दिसते हे. तर येथे आता आपले हे तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी एक थोडा ह्याच्यापेक्षा मोठा पॅन घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की आपल्याला नंतर हा कुनाफा पलटी मारायचा आहे, तो ह्या पॅनमध्ये पलटी मारायचा आहे आणि व्यवस्थित असा शिजून द्यायचा आहे. तर त्यासाठी या पॅनला व्यवस्थित असं आपण सगळीकडे बटर लावून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा तो कुनाफा यामध्ये घालू तेव्हा तो याला चिटकणार नाही. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि एकदम लो फ्लेम ठेवायची आहे. तर गॅस चालू केलेला आहे. आता फक्त 2 मिनटं आपण ह्याला शिजवणार आहोत. पॅनचा बेस हा थोडासा जाडसर असला पाहिजे, म्हणजे त्यामुळे आपल्या शेवया खालून जास्त करपणार नाहीत. तर येथे आपली 2 मिनटं झालेली आहेत. 2 मिनटं झाल्यानंतर आपल्याला अजून एक दुसरा पॅन घ्यायचा आहे, तो याखाली ठेवायचा आहे, कारण की मग आपले जे शेवया आहेत ते खालून करपतील, यासाठी आपल्याला खाली हा दुसरा तवा ठेवून द्यायचा आहे. आता पुन्हा 10 मिनटं ह्याला मस्तपैकी मंद आचेवर शिजवायचं आहे आणि 10 मिनटं इथे झालेली आहेत. आता आपण जो हा पॅन घेतलेला आहे त्यावर हा कुनाफा टर्न करून घ्यायचा आहे. म्हणून मगाशी बोललेले की ह्याच्यापेक्षा हा पॅन दुसरा मोठा असला पाहिजे. तर ही स्टेप जरा सांभाळून करायची आपल्याला. वाव, तर येथे आपला कुनाफा टर्न झालेला आहे. आता बाजूच्या सगळ्या सेवया आपण व्यवस्थित अशा जवळ करून घेऊया. कुनाफा टर्न केल्यानंतर पुन्हा 10 मिनटं आपल्याला मंद आचेवर असा शिजवायचा आहे. खालचा पॅन या ठिकाणी आपल्याला काढायचा नाही, तो सुद्धा खाली तसाच ठेवायचा आहे, कारण की नाहीतर मग आपल्या शेवया ह्या जळल्या जातील, त्यामुळे मंद आचेवर छान अशा शिजल्या पाहिजेत त्या. वाव, ह्याचं टेक्स्चर तर खूप छान दिसते. सगळ्या बाजूनी व्यवस्थित असा आपला कुनाफा मी करून घेतलेला आहे. वाव, तर येथे आपली 10 मिनटंसुद्धा कंप्लीट झालेली आहेत. 5 मिनटं रेस्ट झाल्यानंतर आपल्याला यावर आपण जे तयार करून घेतलेलं शुगर सिरप आहे ते घालून घ्यायचं आहे. शुगर सिरप हे थोडं गरम असलं पाहिजे, म्हणजे ते सगळ्या बाजूला व्यवस्थित असं मुरलं जाईल. तर इथे थोडं थोडं करून सर्व ठिकाणी आपण शुगर सिरप घालून घेऊया.
शुगर सिरप यामध्ये घालून झाल्यानंतर आपण याला डेकोरेट करण्यासाठी पिस्ता यूज करणार आहोत. तर मी येथे बारीक करून पिस्ता घेतलेले ते सर्व या कुनाफ्यावर घालून घेऊया. वाव, दिसायलाच किती छान दिसते ना. नक्कीच ही काहीतरी वेगळी रेसिपी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ट्राय करा. सर्व ठिकाणी पिस्ते आपले घालून झालेले आहेत आणि आपण आपली मस्तपैकी डिशसुद्धा छान अशी सर्व करून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी आजची कुनाफा तयार करायची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. आणि आपल्या चॅनलला म्हणजे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.